Ganpati Bappa Morya. The story त्या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या आपल्या द स्टोरीजला. मी, सीमा आणि निर्मला शाळेपासूनच्या मैत्रिणी. मी सतत डराव डराव करणारं बेडूक. माझे आजोबा कितीतरी वेळा रागानं म्हणायचे, या निशाचं तोंड कातड्याचं आहे म्हणून बरं, लाकडाचं असतं तर कधीच मोडून गेलं असतं. सीमा अगदी याविरुद्ध, बोलणं अगदी कमी. तिच्या मनात काय आहे हे त्या ब्रह्मदेवालाही ठाऊक नसेल. चेहऱ्यावर कायमच मंद स्मित. अभ्यासात साधारण, रूपानंही सर्वसामान्य. सीमाचे वडील कलकत्त्याचे नायक. एकेकाळचे भरपूर जमिनींचे मालक. त्यावेळी त्यांची आर्थिक परिस्थितीही उत्तम होती. भाऊबंदांचा भांडणाचा शाप आपल्याकडे महाभारताच्या काळापासूनच आहे. त्याला नायकांचं कुटुंब तरी कसं बरं अपवाद असेल, असं म्हणायलाच काहीच हरकत नाहीये. कोर्टाची पायरी चढल्यामुळे त्यांची परिस्थिती बरीच खालावली होती. सीमाला एकच भाऊ सुरेश, तो कॉलेजमध्ये शिकत होता. निर्मला श्रीमंत घरातली होती. पण ते कधीही तिच्या वागण्यात किंवा बोलण्यात जाणवायचंच नाही. ती जमेल तेवढी सगळ्यांना मदत करायची. ती माझ्या एवढी बडबडीही नव्हती आणि सीमा इतकी घुमीही नव्हती. निर्मलाचा भाऊ केशव इंजिनिअरिंग शिकत होता. निर्मलाच्या वडिलांची बिल्डिंग कन्स्ट्रक्शनची कंपनी होती. त्यांचं घर म्हणजे एखादी धर्मशाळा असल्यासारखंच होतं. आई वडिलांना ही दोनच मुलं होती. पण घरी येणाऱ्या माणसांची वर्दळ बरीच होती. निर्मलाची आजी म्हणजेच वडिलांची आई म्हातारी जरी झाली असली तरी सगळा घरचा व्यवहार तीच बघायची. उंदीर मांजराचं सख्य असल्याचं कधी ऐकलंय का? ते कधीच शक्य नाही असंच सगळे म्हणतात ना. आणि सासूसुनेचे संबंध उंदीर मांजरासारखेच असतात हेच पूर्वापार मानत आलोय ना आपण. पण निर्मलेच्या घरी मात्र कमलाबाई आणि सुंदराबाई यांचं नातं आई मुलीसारखं होतं. आमच्या गावात हा फारच कौतुकाचा विषय होता. सगळ्या देशांमध्ये सदाकाळी सासूसुनांचा संघर्ष असतो असं माझं अलीकडे सर्वत्र फिरल्यामुळे मत झालं आहे. आमच्या हिराबाई देखील ग्वाही देऊन सांगतात, हे जगातलं आश्चर्य आहे. कमलाबाई आणि सुंदराबाईंचा खरोखरच एकमेकींवर जीव आहे. मी आगाऊपणेच विचारलं, पण तुला कसं आहे हे ठाऊक? अगं, लोकांसमोर उगाच नाटक करणारे हजार जण असतात. सगळ्यांपुढे सांगायचं आमची सून आमच्या मुलीसारखी. असल्या बऱ्याच खोटारड्या म्हाताऱ्यांना पाहिलंय मी. तशाच आमची सासू म्हणजे आमची आईच म्हणणाऱ्या चलाख मुलीही काही कमी नसतात. पण या दोघी मात्र त्या सगळ्यांपेक्षा वेगळ्याच आहेत. तेच विचारते, तू कसं सांगतेस हे? मीही पिच्चा सोडला नाही मग हिराबाईचा.
अगं निशा, मला उलट विचारतेस, तुझ्या वजनाइतकं मीठ खाल्लंय मी आयुष्यभरात. शितावण भाताची परीक्षा करणारी मी. नुसत्या नजरेनं माणसं ओळखते. कमलाबाईला परवा पाटलांच्या घरी रवा बेसनाचा लाडू दिला, हळदीकुंकवाच्या वेळी गं. पण तिनं तो खाल्ला नाही. मीच मुद्दाम विचारलं, चांगला झाला, इथेच खाऊन घे म्हणून. त्यावर ती काय म्हणाली ठाऊक आहे? काय म्हणाली? म्हणाली, माझ्या सासूबाईंना हे लाडू आवडतात, त्यांच्यासाठी घेऊन जाते. कुठली सून असं म्हणेल? ही आमच्या हिराबाईंची कन्फर्मेशन टेस्ट. एकूण काय, निर्मलाच्या घरचं वातावरण सुसंस्कृत होतं. भरपूर प्रेम आणि वात्सल्यानं भरलेलं होतं घर ते. निर्मलेला अनेक आत्या होत्या. त्यांची मुलंही त्यांच्या घरी राहून शिकत होती. त्यांनाही निर्मला आपली भावंडच मानत होती. आम्ही तिघी कॉलेजच्या शेवटच्या वर्षात शिकत असताना केशवसाठी मुली बघायला सुरुवात केली. केशव म्हणजे निर्मलेचा भाऊच. तो तिचा भाऊच नव्हता तर तो माझ्याही भावासारखा होता. फार चांगला मुलगा. निर्मलाची आई सांगायची, आम्हाला श्रीमंताची मुलगी नको. आमचं मोठं कुटुंब, सगळ्यांशी जुळवून घेणारी मुलगी असली तरी पुरे. केशव आमचा एकुलता एक मुलगा आहे. आमच्याबरोबर राहणारी मुलगी आम्हाला हवी आहे. काही मुलींना हे पटलं नाही. दोघा नवरा बायकोंनी प्रणयपक्षाप्रमाणे राहायची त्यांची इच्छा होती. काही जणींना नवरा सरकारी नोकरीतला हवा असायचा, तर काही जणींना एकाच गावात राहणारा नवरा नको असं. अशा मुलींनी या वरासाठी अप्लाय केलंच नाही मुळी. एक दिवस निर्मला आश्चर्याची बातमी घेऊन आली माझ्याकडे. म्हणाली, निशा, आज काय गंमत झाली ठाऊक आहे का? सीमाचे वडील आमच्या घरी पत्रिका घेऊन आले होते. मला इतकी गंमत वाटली म्हणून सांगू खरंच. सीमा माझी वहिनी झाली तर कसं ना, किती मजा येईल ना. बाहेरच्या कुणीतरी वहिनी म्हणून येण्याऐवजी जर आपली मैत्रीणच वहिनी झाली तर किती मजा. मीही निर्मलासारखीच हुरळून गेले. आम्ही दोघींनी लगेच देवाची प्रार्थना केली, देवा देवा, केशव सीमाच्या पत्रिका जुळू देत प्लीज असं. पत्रिका जुळल्या. वधूपरीक्षेची गरजच नव्हती. पण तरीही कमलाबाईंनी तिला घरी बोलावून घेतलं आणि सांगितलं, सीमा, मैत्री वेगळी आणि कायमचं राहणं वेगळं. आमच्या घरात माणसं जास्त. वर गंगा तर म्हणालीच, पण नायकांची परिस्थिती अगदी सामान्य आहे. हे किती श्रीमंत आहेत. कशी सोयरीक जमेल म्हणते मी. त्यांना हिच्यापेक्षा चांगली सून नक्की मिळेल. उगाच का गडबड करतायत हे कोण जाणे. सीमानं सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीवर मान हलवली. सीमाच्या घरची परिस्थिती लक्षात घेऊन लग्न सौंदे मठात अगदी साध्या पद्धतीने करण्यात आलं. कुठल्याच बाबतीत कुणीही असमाधान दर्शवलं नाही. मैत्रीण सीमा आता निर्मलाची वहिनी झाली.
गरिबीतून आलेली सीमा लवकरच सासरच्या श्रीमंत घरात रुळली. निर्मलाचंही लग्न झालं त्याच काळात. निर्मलाचा नवरा बँकेत ऑफिसर होता. अशा प्रकारे आम्ही तिघीही जवळपास एकाच वेळी संसारी झालो. सुरुवातीपासूनच सीमाविषयी काहीच तक्रार नव्हती. तिचं एकूणच बोलणं कमी, त्यामुळे भांडणाचा तर प्रश्नच नव्हता. शिवाय त्या घरात तसा प्रसंग यायचाही प्रश्न नव्हता. निर्मलाला मुलगा झाला आणि सीमाला मुलगी झाली. जीवनात काही घटना अचानक घडतात, त्या सिनेमापेक्षा विचित्र असतात, तसंच काहीसं सीमाच्या जीवनात घडलं. नायकांचा अनेक वर्षं चाललेल्या खटल्याचा निकाल शेवटी सुप्रीम कोर्टात नायकांच्या बाजूनं लागला. हा मोठा विजय होता. शेकडो एकर सुपीक जमीन, शेत, जुनं घर सगळं कलकत्त्याच्या नायकांच्या ताब्यात आलं. थोरल्या नायकांचं आता वय झालं होतं, त्यामुळे सुरेशच मालक झाला. ती इस्टेट होती शेकडो कोटींची. त्यातली अतिशयोक्ती जर मान्य केली तरी अपार पैसा मिळाला हे तरी काही खोटं नव्हतंच. सीमाचं लग्न मात्र गरिबीत झाल्यामुळे त्यावेळी तिला काहीही देता आलं नव्हतं. आता अचानक संपत्ती मिळाली होती. शेतीवाडी तर देणं शक्यच नव्हतं. किमान घर तरी द्यावं अशी नायकांची इच्छा होती. त्यावेळी केशव हिरेकेरूपाशी एका दुरुस्तीच्या कामात गुंतला होता. तिथेच एक भाड्याचं घर घेऊन ते राहत होते. तिथेच असलेल्या दोन घरांपैकी एक तिच्या वाट्याला आलं. जुना सोळा अंकणांचा वाडा होता तो. इतकी वर्षं काहीही देखभाल केली गेली नव्हती. त्यामुळे वाडा म्हणजे घुशींचं वसतिस्थान झालं होतं. बरीच पडझड झाली होती. त्या दोन्हींपैकी त्यातल्या त्यात बरा जो असेल बऱ्या स्थितीतला तो वाडा, ते घर सुरेशनं स्वतःसाठी ठेवून घेतलं होतं. त्या घरात कुणीही राहणं शक्य नव्हतं. भिंतींची पडझड झाली असली तरीदेखील सागवानी खांब आणि तुळया बळकट होत्या. त्यांचा कुठेतरी वापर करता येणं शक्य होतं. केशवचा व्यवसायही घर बांधायचा असल्यामुळे ते सहज शक्य होतं. घर पाडायला सुरुवात झाली. एकदा संध्याकाळी सीमा सहजच काम कुठवर आलंय ते बघायला गेली होती. सगळे कामगार निघून गेलेले होते. सहज आत फिरताना स्वयंपाकघरातल्या खोदकामात काहीतरी चमकल्यासारखं दिसलं तिला. तिथल्या फावड्यानं तिनं तिथली माती बाजूला करून पाहिलं तर तिथे तिला एक छोटी पितळी कळशी दिसली. ती सगळ्यांची नजर चुकवून पदराआड लपवून ती घरी घेऊन आली. उघडून पाहिलं तर काय, त्यात जुनी सोन्याची नाणी भरली होती. अर्थात ही एक कथाच. यात खरं की खोटं ते त्या भगवंतालाच ठाऊक.
पण एका रात्रीत सीमा मात्र श्रीमंत झाली हे खरं आहे. यावर हिराबाई म्हणतात, तिनं लॉटरीचं तिकीट घेतलं होतं, कोटी रुपयांची लॉटरी लागलीये, इन्कमटॅक्सवाल्यांना समजू नये म्हणून या सगळ्या कथा. श्रीमंत आणि खोटेपणा ही दोन्ही सख्खी भावंडं असं म्हणतात ना, ते काही खोटं नाहीये. कष्टाशिवाय श्रीमंती आली की माणूस दारू प्यायल्यासारख्या धुंदीत वावरतो. पैसा आला की अंतर्यामी दडलेले सुप्त गुण बाहेर येतात. दानी माणसं अधिक उदार होतात आणि स्वार्थी माणसं सुखलोलुपतेत लोळतात. सीमाची कथा इथून वेगळी झाली. कमी बोलणारी घुम्या स्वभावाची सीमा पार पार बदलून गेली आता. तिच्या बदललेल्या स्वभावाचा पहिला फटका बसला तो तिच्या सासूबाईंना, म्हणजेच कमलाबाईंना. त्याआधीही तिला त्यांच्याविषयी प्रेम किंवा आदर नव्हताच. पण त्यांचं ऐकल्याशिवाय गत्यंतर नव्हता. कारण तिला माहेरचा किंवा नवऱ्याचा कुठल्याही प्रकारे पाठिंबा नव्हता. आता तर तिला कुणाचीच फिकीर नव्हती. आता ती घरच्या कुठल्याही कामासाठी उठून येईनाशी झाली. इतके दिवस मुक्यासारखी गप्प राहणारी सीमा आता पदोपदी वाद घालू लागली. कुणी काही बोललंच की लगेच फोडणीतल्या मोहरीच्या दाण्यांसारखी उघडू लागली. माझ्याकडून स्वयंपाक करायला जमणार नाही. पाहिजे तर स्वयंपाकीण बाई लावा, पगार मी देईन. सासरच्या श्रीमंतीपेक्षा सीमाची श्रीमंती जास्त झाली होती. कमलाबाईही श्रीमंत होत्या, पण त्यांनी स्वयंपाक करण्यासाठी कुणावर सोपवला नव्हता. आता सीमानं नवा कायदा केला. एकदा सीमानं म्हणायला सुरुवात केली, रोज रोज आजींची कटकट ऐकणं म्हणजे वैताग. भजन ऐकून माझे तर कान विटून गेलेत. मी वर चार खोल्या बांधवून घेईन. आतापर्यंत दररोज संध्याकाळी आजींच्या खोलीत जाऊन आपण होऊन कॅसेट लावून देणाऱ्या सीमाचा हा रंग बघून सुंदराबाई पण घाबऱ्याघुबऱ्या झाल्या. वरच्या चार खोल्या बांधण्यात आल्या. सीमानं तिथं वेगळं स्वयंपाकघरच बांधवलं. सगळ्यांनी खालच्या स्वयंपाकघरात एकत्र जेवायची पद्धत तिनं हळूहळू रद्द केली. वर स्पेशल स्वयंपाक होऊ लागला. तिच्यासाठी वेगळी स्वयंपाकीण येऊ लागली. एवढंच नव्हे तर स्वयंपाकासाठी तिनं वरच एक स्पेशल खोलीही बांधली होतीच. जमीन संगमरवरी, भारी झुंबर, वर कामासाठी नोकर, अगदी अंथरूण पांघरूण घालण्यासाठी सुद्धा, फुलांच्या माळा बांधण्यासाठी, तिचे केस विंचरण्यासाठी देखील. कमलाबाईंना सुनेचं हे वागणं अजिबात आवडलं नाही. पण काही बोलायची सोयच नव्हती. एखादा शब्द उणादुणा गेला तर ही आपल्या एकुलत्या एक मुलाला घराबाहेर घेऊन जाईल, हे त्यांनाही स्पष्टच दिसत होतं. एकाच गावात दोन घरं झाली तर केवढा हा अपमान होईल. तेही ज्या गावात आपण आणि आपल्या सासूबाई एवढ्या आदर्शपणे राहिलो, ज्या गावात आपल्याला इतका मान मिळतोय त्या गावात. गरम तुपाची गुळणी ना गिळता येईना ना थुंकता येईना अशी गत झाली.
एकेकाळच्या प्रेमळ मैत्रिणीचा, निर्मलाचा सीमाला राग येऊ लागला. नणंदेशी वागावं तशी ती निर्मलाशी वागू लागली. निर्मला माहेरी आली तरी ती तिला वर बोलावत नव्हती. आमच्या गावात पहिली बेंझ कार सीमाची आली. निर्मलाकडे ती एखाद्या गरीब सवाष्णीकडे बघावं तशी बघत होती. बाहेरून एक घर दिसत असलं तरी आतल्या आत भेगा आतल्यांनाच दिसत होत्या. गुद्द्याचा मार खाणाऱ्यांनाही ठाऊक आणि देणाऱ्यांनाही ठाऊक. सीमाकडे कुणी डोनेशन मागायला आलं की ती साळसूदपणे सांगायची, माझ्या हातात काय आहे? मी तर घरात राहणारी साधी गृहिणी आहे. आमच्या सासूबाई घरात मोठ्या आहेत. देणं घेणं त्यांच्याच हातात असतं. त्यांच्याकडे मागून घ्या. स्वतः मात्र एक रुपयाही देत नव्हती. निर्मलाचा मुलगा गोपाल आला की त्याला म्हणायची, गोपाल, तू लहान आहेस. उगाच जिना चढ उतरायचा कशाला त्रास घेतोस? काही नको येऊस वरती. परंतु आपल्या भावाचा मुलगा गोविंद आला की त्याला म्हणायची, गोविंदा, अरे तू लहान मुलगा आहेस. या वयात तू चढ उतार करायला पाहिजेस. तू वर ये, चल वर ये बघू. तिचं घरातलं बोलणं कुणी ऐकलं तर परमसाध्वी हा किताब तिलाच बहाल करतील. या आधी कधीही न डोकावलेलं अशांतीचं वादळ केशवच्या घरात शिरलं होतं. बायकोची कटकट सहन न होऊन एक दिवस केशवनं नरसिंहाचा अवतार धारण केला. भिकाऱ्याला ऐश्वर्य आलं की तो मध्यरात्री छत्र धरतो म्हणतात ना, ते अगदी खोटं नाही. अचानक श्रीमंती आलीये ना, म्हणून तुला मस्ती आलीये. तुला आधीसारखं नीट राहायचं असेल तर राहा, नाहीतर मग जा माहेरी. सीमा मात्र घाबरली नाही. म्हणाली, अशीच जाते. तुमचा पगार आणि तुमच्या कंपनीचा फायदा यावर आता अवलंबून राहायची आणि जगायची मला गरज नाहीये. आता मी माहेरीही जाणार नाही. माझाच पैसा आहे, त्यात मी आरामात राहीन. संपूर्ण जीवनात तुम्ही किती कमावणार आहात त्याच्या तीनपट पैसा आहे माझ्याकडे. बायकोची ही मुक्ताफळं ऐकून केशव तर चकित झाला. ही तर नवऱ्याला सोडायला तयार होऊन बसलीये. काय करावं? समाजाला घाबरून असल्या क्रूर बायकोबरोबरच राहायचं की बाहेर जायला सांगावं? कमलाबाईंनीच समजूत काढली. केशव, पैसा तसं वागायला लावतो, पण सगळं जीवन फक्त पैशावर अवलंबून नसतं. एका टप्प्यापर्यंतच. त्यानंतर तर काहीच नको असतं. तू सुखी असलास की पुरे. तिनं माझी सेवा करायची काहीही गरज नाही. स्नेहाचा विचार केला एवढंच बास. उद्या तिचं लग्न ठरवताना त्रास होईल तिला. सीमाला हवं ते बोलू दे. तू तिच्या तोंडाला लागू नकोस. एवढं झाल्यावर तर सीमाला लायसन्सच मिळाल्यासारखं झालं. याच काळात आमच्या गावात अनेक कन्स्ट्रक्शन कंपन्या उगवल्या आणि केशवच्या धंद्यावर त्याचा परिणाम झाला. घरातही त्याचा मान राहिला नाही. सगळ्याच बाजूंनी केशव कोमेजून गेला. तो जितका कोमेजला तितकी सीमा खुलली गेली.
या नव्या समीकरणामुळे घराच्या वातावरणाचं संपूर्ण वाटोळं झालं होतं. केशवला अनेकदा वाटलं की हा पैसाच आपल्या संसाराच्या सत्यानाशाचं कारणीभूत आहे. कालानुक्रमे घरात कमलाबाई वगळता सगळे स्वर्गवासी झाले. खालच्या घरात कमलाबाई एकट्याच राहत होत्या. चुकूनही सीमानं सासूला तुम्हीही वर राहायला या असं म्हटलं नाही. पण कुणी आलं की त्यांच्यापुढे म्हणायची, आमच्या सासूबाईंना किती वेळा सांगितलं तरी त्या ऐकतच नाहीत. भुतासारख्या घरात एकट्याच राहतात. वर राहायला या म्हटलं, खालचं घर भाड्यानं देऊया असं म्हटलं तरी त्या ऐकायला तयारच नाहीयेत. जुनी माणसं, त्यात वय झालेलं, फार हट्टी, काय करणार? त्या म्हणतील तसं ऐकून मी राहते, झालं तर मग. मागचं काहीही ठाऊक नसलेल्यांना हे एवढंसं ऐकलं तर ती साध्वी वाटणारच, नाही का? आमचा सतीशदेखील तिला कधीतरी डिवचतोच. पण का गं, का? तुझी सासू तुझ्याबरोबर राहायला का नको म्हणते गं? आमच्या घरी सोवळंओवळं कमी आहे ना म्हणून. निर्मला तर माझी बालमैत्रीण, बहिणीसारख्या आहोत आम्ही. निर्मलाविषयीही असं गोड बोलत असली तरी अनेकदा निर्मलालाही तिच्या वागण्याचा फटका बसायचाच. मधूनच तिला पुळका यायचा. म्हणायची, चल निर्मला, आज आपण माझ्या कारनं तुझ्या सासरी जाऊयात. सासूबाईंनाही घेऊन जाऊयात. यामागेही निर्मलाच्या सासरी आपली कार दाखवणं हाच हेतू असायचा सीमाचा. शिवाय सासूला कारमधून फिरवतेय हाही मोठेपणा मिरवायचा असायचाच. शाल जोडीतून मारणं म्हणतात याचा अनुभव अशावेळी निर्मलाला आल्याशिवाय राहत नसायचा. कधी प्रस्ताव येई, निर्मला बेंगळुरूला जायचं का? नाहीतर तुम्हाला कुठे जमतं यायला, तेवढंच आमच्याबरोबर घडेल. हळूहळू निर्मलानं येणं कमी केलं. परवा श्रावणात निर्मलानं मला आपल्या धारवाडच्या घरी जेवायला बोलावलं होतं. तिचा उतरलेला चेहरा बघून मी विचारलं, का गं निर्मला, बरं वाटत नाही का? निशा, आईच्या दुःखाची आठवण झाली की घशाखाली घास उतरत नाही बघ. कशा राहायच्या माझी आई आणि माझी आजी. आणि ही सीमा बघ ना, ठाऊक असलेले लोक, ओळखीची मुलगी म्हणून किती उत्साहानं करून घेतली हिला. आम्हाला हुंड्याची देखील अपेक्षा नव्हती, त्यांचीही ऐपत नव्हतीच म्हणा. आता आईचं वय झालंय. ही सीमा बघ ना कशी वागवते तिला. निर्मला, सीमा गरिबीतच वाढली. तिच्या घरची परिस्थिती आपण लहानपणापासून पाहिलीय. भावांचं भांडण त्यांनी दिल्लीच्या कोर्टापर्यंत नेलं. नात्यापेक्षा पैसाच श्रेष्ठ म्हणणारं त्यांचं घर. पैसा आल्यावर तीही तशीच वागलीय. आता यावर उपाय काय? मी काय सांगू गं निर्मला? यावर देवानंच काहीतरी उपाय शोधायला हवा आता.
आणि खरोखरच देवानं एक उपाय शोधला देखील. सीमाच्या जावयाच्या रूपानं आलेला विनायक नामांकित सी ए. दिसायला एकदम देखणा, स्मार्ट. घरची परिस्थिती साधारण. पण त्याच्या रूपाला स्नेहा आणि तिची आई म्हणजेच सीमा दोघीही फुलल्या. केशवनं काहीतरी सांगायचा प्रयत्न केला पण त्याच्या शब्दाला कुणीच काहीच किंमत दिली नाही. स्नेहा आणि विनायकचं लग्न अत्यंत थाटामाटात झालं. श्रीमंत सीमाची एकुलती एक मुलगी म्हणजेच स्नेहा. मग काय विचारता, विनायक घरजावई होऊन घरातच आला. मिठास बोलणं, मुत्सद्दी स्वभाव. घरची परिस्थिती लक्षात येताच त्यानं सासूकडे मोर्चा वळवला. त्याचं सगळं वागणं तिला आवडेल असंच होतं. स्वतःचा मुलगा असला तरी त्यानं इतकं केलं नसतं आम्हाला. यावर आमची हिराबाई कशी गप्प बसेल? ती म्हणालीच, नव्याचे रंग नऊ दिवसच असायचे. गावाकडे म्हणतात, सगळं नवं असतं तेव्हा परीट गाढवसुद्धा धुवून काढतो. जुनं झाल्यावर मळके कपडेही धुवत नाहीत. सीमाचा जावई झाला म्हणून काय झालं, जावईच आहे ना, तो कसा मुलगा होईल? तो गावभर डांगोरा पिटायची, अर्थात सीमाच्या माघारी. जावयानं एक एक करून घरातल्या व्यवहारात हस्तक्षेप करायला सुरुवात केली. एकदा म्हणाला, सासूबाई, प्रत्येक वेळी तुम्ही कशाला बाहेर पडता? माझ्या नावानं जी पी ए दिलात तर मीच सगळी कामं करत जाईन. सीमानं होकार दिला. तोच सीमाच्या आर्थिक साम्राज्याचा अंत ठरला. विनायकनं सगळी संपत्ती आपल्या नावानं करून घेतली. लवकरच त्याचे आईवडील खालच्या घरी राहायला देखील आले. हळूहळू त्याचे सगळे नातेवाईक तिथेच राहायला आले. आत्ताही ते तिथेच राहतायत. हे सीमाला काही सहन होण्यासारखं नव्हतं. तिनं दुसऱ्या एका वकिलाला गाठलं. सगळं हातातून निसटल्याचं त्याला सांगितलं. सीमाची गत दात काढलेल्या सापासारखी झाली होती. पैशाची सत्ता गमावून कंगाल झालेल्या सीमाला जावयानं जिथे ठेवायचं तिथेच ठेवलं. आता कुठे सीमाला केशवची आठवण झाली. पण केशव म्हणाला, तू मला नेहमीच संसाराच्या बाहेर ठेवलंस. मला यातलं काय समजतंय? मागे केलेले पाप असं कसं गप्प बसेल? तोंडावर गुंडा फिरवला, गोड गोड बोलून स्वतःला साध्वी सीमा म्हणून घेतलंस, तरी मनात काय होतं तुझ्या ते त्या देवाला ठाऊक असल्याशिवाय कसं राहील? कमलाबाई शेवटपर्यंत तळमळल्या. त्यांचे तळतळाट भोवल्याशिवाय कसे बरं राहतील? सीमाचे तळतळाटही विनायकला भोवल्याशिवाय राहणार नाहीतच म्हणा, पण त्यासाठी त्याची वेळ भरायला पाहिजे. म्हणूनच सांगते, माणसानं संयमानं वागावं, सगळ्यांना मदत करावी. पैसा आला, संपत्ती आली, लक्ष्मी आली तर त्या संधीचं सोनं करावं, पण संयम राखून.
योग्य विचार करून, ना की सीमासारखं हुरळून जाऊन. कारण आपण कसंही वागलो तरी आपल्या मनात काय आहे, आपण कुठल्या उद्देशाने वागतोय आणि आपण कसं वागतोय हे सगळं परमेश्वराला ठाऊक असतंच. त्यामुळं त्याची शिक्षा किंवा त्याचं फळ चांगलं असेल तर चांगलं आणि वाईट असेल तर वाईट. केलेल्या कर्माचं फळ हे त्या त्या रूपात मिळतंच. तर माझ्या अशा या आजच्या द स्टोरीजमधून तुम्हाला काय शिकायला मिळालं, काय प्रेरणा मिळाली, जर वेळ मिळाला तर नक्की कमेंट करा. तुमचं हे प्रेम माझ्यावरती असंच राहू द्यात आणि तुमचं प्रेम जर उत्तरोत्तर वाढत गेलं लाईक्सच्या माध्यमातून आणि सबस्क्रायबर्सच्या माध्यमातून तर खूपच छान, खूप आनंद. तुमच्या प्रतिक्रिया कशाही असतील, पॉझिटिव्ह, निगेटिव्ह, नक्की नक्की कमेंट करा. चला तर पुन्हा भेटूयात पुढच्या आपल्या द स्टोरीजमध्ये. धन्यवाद.